चिंचपाडा गावाला लागून असलेले महामार्गावरील रेल्वे गेटचे दुरुस्तीसाठी दिनांक एकतीस जुलैपासून आठ दिवस वाहतूक बंद करण्यात आली असून पुढील मार्गाने वळवण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी नंदुरबार यांनी एका पत्रकान्वये कळवली आहे सविस्तर वृत्त असे की अनुक्रमांक तीन अन्वय रेल्वे लेवल क्रॉसिंग गेट क्रमांक चौऱ्याहत्तर चिंचपाडा ते कोडदे रेल्वे रुळाचे व त्यावरील रस्त्याचे अत्यंत तातडीने दुरुस्तीच्या कामानिमित्ताने एकतीस जुलै सकाळी आठ वाजेपासून नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसचे रात्री आठ वाजे पावेतो वाहतूक बंद करण्यात येऊन खालील मार्गाने वळवण्यात येणार आहे सुरतहून नंदुरबारकडे येणारी वाहने सरळ उच्चल मार्गे नंदुरबारकडे नंदुरबारहून सुरतकडे जाणारी वाहने ही धानुरा उच्छल मार्गे सुरतकडे स्थानिक रहदारी करणारी वाहने ही रेल्वे क्रॉसिंग गेट नंबर त्र्याहत्तर या पर्यायी मार्गे वाहतूक करतील सदर आदेशात नमोद मार्गावरील वाहतूक बंद करण्यात आलेले त्यावरील वाहतूक वरील व इतरत्र वळविण्याबाबत रेल्वे प्रशासनाच्या मदतीने उपप्रादेशिक परिवहन विभाग व पोलीस प्रशासनाने आवश्यक ती खबरदारी घ्यावी सदरचा आदेश जिल्हाधिकारी कार्यालयातून पारित करण्यात आला आहे